नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसेवेच्या स्वीकारलेल्या कामावर पूर्णशक्तीनिशीने केंद्रित होऊन कार्यरत राहू आमदार सौ सुलभाताई खोडके. राठीनगर ग्रुप व ललित चौधरी मित्रमंडळाच्या वतीने नवनिर्वाचित आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा सत्कार. लोककल्याणकारी योजनाची पारदर्शक व काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी कटिबद्ध आमदार सौ सुलभाताई खोडके. नवनिर्वाचित आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा विजय म्हणजे पद कामाची ठरवते व्यापी यशाची जनसमाजाची प्रतिक्रिया. अमरावती प्रतिनिधी दिनांक नऊ डिसेंबर. दूरदृष्टी ठेवून आखलेल्या योजना आणि सरकारी नोकरशाही यंत्रणेला गतिमान करून लोककल्याणकारी योजनांची पारदर्शक व काटेकोर अंमलबजावणी या माध्यमातून अमरावती शहराच्या विकासाला गती देण्यात आला आपले सर्वतोपरी प्राधान्य आहे, असे प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केले. नुकत्याच पार पडलेल्या अठ्ठावीस अडतीस अमरावती मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत विजय संपादन केल्याबद्दल राठीनगर स्थित राठीनगर ग्रुप व ललित चौधरी मित्रमंडळ याच्या वतीने आज सौ सुलभाताई खोडके यांच्या घाटगेनगर स्थित निवासस्थानी त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्या त्या या सत्काराचा स्वीकार करीत कृतज्ञता व्यक्त करता त्या बोलत होत्या. यावेळी राठीनगर ग्रुप व ललित चौधरी मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या संबोधनात पुढे बोलताना समाजातील शेवटचा घटक सुखी, समाधानी, आनंदी, सुरक्षित असेल तरच सामाजिक स्वास्थ्य असल्याचे समजावे. ते नसेल तर बदलाची निश्चितपणे गरज आहे. त्याची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून करावी. सामाजिक स समस्येचे निदान करून तंत्रज्ञान आणि तरुणाईच्या मदतीने त्या त्या सोडविण्यासाठी काम करण्याला आपली प्राथमिकता आहे. अमरावतीकर जनतेची दिलेली लोकसेवेची संधी व दर्शविलेला विश्वास सार्थ ठरवीत अमरावती शहराच्या विकासासाठी ध्येयपूर्तीसाठी योजनाबद्ध सातत्यातून शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असेच त्यांनी आ यावेळी आपल्या संबोधनात सांगितले. अशाच न्यूज पाहण्यासाठी भारत साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.